खामगाव शहराजवळील सुटाळा परिसरात लग्न समारंभ आणि विविध कार्यक्रमांसाठी प्रसिद्ध असलेल्या श्री लॉनला मंगळवारी रात्री दहा वाजताच्या दरम्यान भीषण आग लागली आहे. आतापर्यंत जिल्हाभरातून चार ते पाच अग्निशमन बंब आग विझवण्यासाठी घटनास्थळी दाखल झाले आहेत. Buldhana जिल्ह्यातील खामगाव शहरालगत असलेल्या सुटाळा भागातील या लॉनमध्ये लग्न समारंभ व विविध कार्यक्रमासाठी प्रसिद्ध असलेले श्री लॉन रात्रीपासून धगधगत आहे. सुदैवाने आज कोणताही कार्यक्रम नसल्याने जीवितहानी टळली आहे. सुदैवाने आज या ठिकाणी कोणतेही लग्न समारंभ किंवा मोठा कार्यक्रम सुरू नव्हता, अन्यथा मोठ्या प्रमाणात जीवितहानी झाली असती. श्री लॉन हे श्रीमंत घराण्याच्या कार्यक्रमासाठी खूप प्रसिद्ध आहे, जिथे एका दिवसासाठी दोन ते तीन लाख रुपयांपर्यंत भाडं आकारलं जातं. मात्र इतक्या महागड्या लॉन्समध्ये फायर सेफ्टीच्या कोणत्याही उपाययोजना नसल्याचे धक्कादायक वास्तव समोर आले आहे. फायर सेफ्टी असती तर ही आग आटोक्यात आणता आली असती, असं तिथल्या ग्रामस्थांचं म्हणणं आहे. विशेष म्हणजे या भयानक आगीमुळे लॉनच्या आजूबाजूला असलेल्या गरिबांच्या घरांना देखील धोका निर्माण झाला आहे. सुटाळा येथील ग्रामस्थ या घटनेमुळे चिंतित आहेत आणि या लॉनमध्ये सुरक्षेच्या उपाययोजना का नव्हत्या असा सवाल उपस्थित करत आहेत. सध्या अग्निशमन दलाचे जवान आगीवर नियंत्रण मिळवण्याचा पूर्ण प्रयत्न करत आहेत आणि परिस्थितीवर ताबा मिळवण्याची आशा व्यक्त केली जात आहे. या घटनेमुळे श्री लॉनच्या मालकावर फायर सेफ्टीच्या नियमाचं पालन करण्यासाठी आता मोठं दडपण येण्याची शक्यता आहे.